तुम्ही दिलेल्या या लिंकवर क्लिक करा. क्लिक केल्यावर असा इंटरफेस होईल. अगोदरच तुम्ही iGOT Karmayogi हे ॲप डाउनलोड करून ठेवा.
आता यामध्ये तुमचं संपूर्ण नाव आणि तुमच्याकडे असलेला ईमेल टाका. ईमेल आयडी गुगलचा चालते, जो तुमच्याकडे असेल तो टाका. सेंड OTP करा व OTP enter करा, म्हणजे ईमेल आयडी व्हेरीफाय होईल. नंतर लगेच मोबाईल नंबर टाका, जो मोबाईल नंबर आहे तुमचा चालू. मोबाईल नंबर टाकल्यावर सेंड OTP करा. मोबाईल OTP करून मोबाईल व्हेरिफिकेशन करून घ्या आणि तुमचं जे पद आहे ते पद इथं सिलेक्ट करा. इथे तुमचा जो ग्रुप आहे तो ग्रुप सिलेक्ट करा. इथे आपल्याला log in with OTP करायचा आहे. आपला मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट OTP करायचं. मी माझा मोबाईल नंबर टाकलो आणि रिक्वेस्ट OTP केलं. आता आपल्या मोबाईल SMSमध्ये आलेला OTP इथे सबमिट करायचा आहे. OTP submit केल्यावर असा इंटरफेस येईल. सर्व्हर डाऊन असल्यामुळे थोडंसं वेळ लागत आहे, आपल्याला वाट पाहायचं आहे. लॉग इन झाल्यावर असा इंटरफेस येईल आपल्याला. असा इंटरफेस दिसेल आपल्याला. सर्व्हर डाऊन असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे, आपल्याला वाट पाहायचं आहे थोडंसं. हे पहा, माझं पूर्ण नाव आलेलं आहे, प्रोफाईल रेडी झालेलं आहे. आता आपल्याला कोर्स निवडायचा आहे. कोर्स निवडण्यासाठी ते भरपूर कोर्स दिलेले आहेत, त्यामध्ये आपण कोणतेही 3 कोर्स आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. तर चला पाहूया आपल्याला कोणता कोर्स करायचा आहे.
मला मराठी कोर्स पाहिजेत, त्यामुळे मी इथे सर्च करतो मराठी. पाहूया कोणते कोणते कोर्स येतील.
ह्या कोर्समध्ये आपण कोणतेही निवडू शकता. हे पूर्णतः मराठीत आहेत सगळे कोर्स. हे सर्व मराठी कोर्स आहेत. आपण यापैकी कोणतेही निवडू शकता. पण मी याच्यामध्ये काही ऑलरेडी केलं असल्यामुळे अजून पाहताय दुसरं काही भेटतात का. भूकंप आहे, मूलभूत जीवन आधार, रासायनिक आपत्कालीन परिस्थिती हे माझं झालेलं आहे. हे थंडीची लाट, ठीक आहे. आता मी हे करेन थंडीची लाट. यामध्ये आपल्याला एनरोल करायचं आहे. एनरोल बटन क्लिक केल्यावर अशा प्रकारे आपल्याला कोर्स येतो. ते ओपन करायचा आणि असं व्हिडिओ पाहायचे आहेत पूर्ण, स्किप न करता. 19 मिनिटांचा व्हिडिओ आहे, स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ संपवायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला परीक्षा असते, अंतिम मूल्यांकन म्हणून 15 मार्क 15 प्रश्नांचा तो सोडवायचा आहे. आता स्टार्ट असाइनमेंट. माझे पूर्ण व्हिडिओ संपलेले आहेत. आता वरील प्रश्नांपैकी 15 प्रश्नांपैकी प्रत्येक प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि काळजीपूर्वक उत्तर आपल्याला निवडायचं आहे. वर प्रश्न असते, खाली ऑप्शन असतात. आता हे माझा सेकंड प्रश्न आहे, थंडीच्या लाटेने त्रस्त व्यक्तींसाठी त्वरित काय काळजी घ्यावी? आता यापैकी जो योग्य पर्याय आहे तो आपल्याला निवडायचा आहे. वरील सर्व पर्याय योग्य असतील असं मला वाटतं. नेक्स्ट. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे माझे 14 प्रश्न झालेले आहेत. आता 15वा प्रश्न आहे, पायाभूत सुविधांवर थंडीच्या लाटांचा सामान्य परिणाम कोणता? आता याच्यावर योग्य पर्याय मला निवडायचा आहे. याच्यामध्ये योग्य पर्याय असू शकतो रक्त वितळणे किंवा धातूंच्या संरचना फुटणे. याच्यामध्ये योग्य पर्याय हाच असू शकतो, रक्त वितळणे. सबमिट. आता माझे पूर्ण प्रश्न झालेले आहेत, मी सबमिट केलेलं आहे. पाहूया रिझल्ट काय येईल ते. येस, 73% मला आलेले आहेत, गुण मिळाले आहेत. एकूण 15 पैकी 4 प्रश्न माझे चुकलेले आहेत व 11 बरोबर आलेले आहेत. अशाच प्रकारे तुम्ही सोडवा. आता आपल्याला बॅक जायचं आहे. बॅक झाल्यावर रेटिंग विचारत आहे, रेटिंग वगैरे काय देत नाही मी, पण बॅक यायचं आहे. बॅक आल्यावर आपल्याला खाली कंप्लीट कोर्स इथे यायचं आहे. इथं आपल्याला सर्टिफिकेट दिसतो आहे, व्ह्यू सर्टिफिकेटवर क्लिक करायचं आहे. हे पहा, सर्टिफिकेट माझं जनरेट झालेलं आहे. इथे खाली डाउनलोड ऑप्शन आहे, इथून डाउनलोड करून घ्यायचं आणि PDFमध्ये सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 3